नमस्कार मित्रांनो, tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव हा मामा आणि आजीला सांगत असतो की ती मिस इंदोर बाकीची बडबड बडबड करू शकते, परंतु तिला साधे दोन वाक्य बोलता आली नाहीत की please let me join back असं जर ती बोलली असती तर मी तिला कामावर ठेवून घेतलं नसतं का, असा प्रश्न आता तो विचारतो. त्यावेळेला मामा आणि आजी त्याच्याकडे बघतच राहतात. तेव्हा आजीला ते ऐकून बरं वाटतं. आजी म्हणते की ठीक आहे, जाऊ देत, तू नाही ना बोललास मग जाऊ देत, सोडून दे, असं आजी त्याला बोलायला लागते. त्यावेळेला लगेच अर्णव म्हणतो की हो आजी, सोडूनच दिलेलं आहे मी, मी तिला काहीच बोललेलो नाही आणि तसंही माझ्या लाईफचा रूलच आहे ना, असं म्हटल्यावर आजी त्याच्याकडे बघत राहते. तेव्हा तो म्हणतो की आजी अगं तसं पण माझ्या लाईफचा रूल आहे की माझ्यासमोरून, माझ्या जवळून, माझ्या जी जवळची माणसं असतात ती नकळतपणे निघून जातात काहीही न बोलता. तेव्हा मग आता आजीलाही ऐकून खूप वाईट वाटतं. अर्णव म्हणतो की माझ्या लाईफमध्ये हेच तर चालत आलं आहे, असंच होतं आहे आतापर्यंत. तेव्हा मग आता जो काही तो बोलत असतो ते ऐकून त्याला म्हणजेच आजीला धक्काच बसतो की अर्णव अचानक असं काय बोलतोय. परंतु अर्णवच्या डोळ्यात आता टचकन पाणी येतं आणि त्याला घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवू लागतात की कशाप्रकारे त्याच्या डोळ्यासमोरच त्याच्या आईने फासावर लटकून जीव दिलेला असतो आणि त्याच वेळेला समोर हे सगळं अर्णवने आणि त्याच्या बहिणीने पाहिलेलं असतं. हे सगळं त्याला आठवतं. नंतर मग त्याला आठवते ते म्हणजे त्याची गर्लफ्रेंड जी त्याला म्हणालेली असते की मला तुझ्याकडून जे लक्झरियस लाईफ हवं आहे ते कधीही मिळणार नाही आहे. मग अर्णव तिला म्हणतो की आतापर्यंत आपल्यात होतं ते त्याचं काय? त्यावेळेला ती म्हणते की विसरायचं, ते सगळं विसरायचं, काही झालं तरीही तू माझा बॉयफ्रेंड होऊ शकतच नाहीस. जे काही घडलं आहे त्यानंतर आपण आता पुढे जाऊ शकत नाही आणि मी ज्यानंतर इतकी मोठी मॉडल होणार आहे त्याच्यानंतर जेव्हा मी तुझ्यासमोर येईन तेव्हा तुझ्यासारख्या बॉयफ्रेंडची लाज वाटेल मला, म्हणूनच मला तुझ्याबरोबर आता राहायचे नाही, आपण वेगळे होणार आहोत, असं म्हणून आता अर्णवला तिने धुडकावून लावलेलं असतं आणि हे सगळं आता त्याला आठवतं आणि त्याने त्याला आणखीनच त्रास होत असतो आणि त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. नंतर मग अर्णव म्हणतो की असंच तर होत आलं आहे, म्हणूनच तर मग मी मिस इंदोरला थांबवलेलं नाही. काही झालं तरीही मिस इंदोर यायची किंवा नाही हा तिचा प्रश्न आहे, परंतु मी तिला थांबवणार नाही आणि काही झालं तरी आता आमच्यामध्ये काय संबंध आहे तिला थांबवण्यासाठी, आता आमच्यामध्ये तसं कोणत्याही प्रकारचं नातं उरलेलं नाही आहे.
काही संबंध नाही आमच्यामध्ये आता, असं सरळ अर्णव आता बोलून दाखवतो. आणि तिचं ऑफिस सुटलं आणि तीही माझ्या लाईफमधून आता निघून गेली, असं सरळ आता अर्णव बोलून दाखवतो. आणि हे ऐकल्यामुळे आजीच्या डोळ्यातही आता पाणी यायला लागतं. अर्णवची अवस्था ही खूप वाईट वाटते आणि तो आता तिथून डोळ्यातून पाणी काढून गपचूप निघून जातो. आणि हे जेव्हा आजी आणि मामा बघतात तेव्हा त्यांना धक्का बसतो की अर्णव इतका डिस्टर्ब आहे. अर्णव आता त्यांच्याशी काही न बोलता, त्यांच्याकडे काही चेहरा न दाखवता तिथून निघून गेलेला असतो. आणि आजीलाही आता रडू आलेलं असतं की इतक्या सगळ्या गोष्टींमुळे आपला अर्णव हा इतका डिस्टर्ब आहे आणि या सगळ्यामुळे आजीलाही त्रास व्हायला लागतो आणि ती तिथे खालीच बसून आता रडायला लागते. आणि मामा हा आजीकडे बघत राहतो आणि तिला म्हणतो की आई प्लीज सावर स्वतःला. आता तो तिला धरतो आणि तिथे बसवतो आणि म्हणतो की आजी प्लीज आई प्लीज शांत हो. परंतु आई म्हणजेच आजी ही रडतच बसलेली असते. अर्णव अशा प्रकारे डिस्टर्ब झाल्यामुळे तिलाही खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की ईश्वरी ही फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये आलेली असते. नंतर ती तिची बॅग बघते आणि त्या पर्समध्ये जाऊन तिने जिथे लॉकेट ठेवलेलं असतं ते लॉकेट तिला बघायचं असतं. तिचा मूड जरासा ऑफ असतो, कारण तिला जरासं टेन्शन आलेलं असतं की आता पुढे काय होणार, म्हणूनच ती पटकन जाऊन लॉकेट बघते आणि त्या लॉकेटची आठवण जेव्हा येते तेव्हा ती ते बघते, परंतु तिला त्या लॉकेटमुळे आईबाबांची आठवण येते आणि ती म्हणते की फायनली मला माझं लॉकेट परत मिळालं, मी माझं जे लॉकेट होतं ना ते परत मिळवलं, आईबाबांचीही आठवण आहे माझ्याकडे आणि ती आठवण मी परत मिळवली आहे, खरंच मला त्याचा खूप आनंद होतो आहे, असं म्हणून ती मनातल्या मनात खुश होत असते आणि म्हणते की आता या लॉकेटसाठी मला टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण ते लॉकेट आता माझ्याकडे कायमचं आलेलं आहे. या अर्णव सरांच्या ऑफिसमध्ये मी त्याच्यासाठीच तर लागले होते ना, आणि ते लॉकेट घेतलं आणि माझं आता एकदम बढिया काम झाले, असं म्हणून ती तिचं लॉकेट अगदी स्वतःच्या उराशी ठेवते आणि तिथे नम्रता आलेली असते आणि नम्रता ते लॉकेट बघत असते. आणि त्याच वेळेला नम्रता ते बघत असताना ईश्वरी हातातच लॉकेट घेऊन असते आणि तिला लहानपणीच्या त्या सगळ्या आठवणी आठवत असतात. ज्यावेळेला लहानपणी ईश्वरी ते लॉकेट हातामध्ये म्हणजेच तिचे आई-वडील ते लॉकेट देतात आणि ईश्वरीला तिची आई म्हणते की हे बघ बाळा, हे लॉकेट आहे ना, याच्यामध्ये तुझ्या आई आणि बाबा दोघांचाही फोटो आहे आणि हा लॉकेट ना हे आता तुझ्या कायमचं गळ्यामध्ये ठेवायचं आहे. म्हणजे हे लॉकेट जेव्हा जेव्हा तुझ्या गळ्यामध्ये असेल ना तेव्हा तुला असंच वाटेल की तुझे आई-बाबा कायम तुझ्यासोबत आहेत, असं म्हणून आता ईश्वरी ते लॉकेट सारखं सारखं बघत येते. तेवढ्यातच नम्रता तिथे येते आणि म्हणते की ईशू अगं तुझं लॉकेट तू परत मिळवलंस? तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की हो, घेतलं आहे मी परत हे लॉकेट. मग नम्रता म्हणते की अगं इशू, मग कधीपासून मला ही गोष्ट तू सांगायची होतीस, परंतु तू सांगितलीच नाहीस. अगं इतकी मोठी गोष्ट आणि ऑफिसमध्ये आल्यापासून तू मला जराही सांगितली नाहीस, याचं मला जरा आश्चर्य वाटतंय. एरवी तू मला सगळं सांगते, परंतु ही लॉकेटची गोष्टच तू मला कशी सांगितली नाही? त्यावेळेला आता ईश्वरी ही गप्पच बसलेली असते. असं काय घडलं ज्याने तुला त्या सरांनी लॉकेट दिलं, असा प्रश्न ती विचारते. त्यावेळेला आता ईश्वरी पुन्हा त्या विचारांमध्येच गुंतली जाते. ईश्वरी म्हणते की अगं काय झालं ना, असं काही मोठं झालेलं नाही. काय आहे, माझ्या ऑफिसमध्ये जे फॉरेनचं डील होतं ना, जे मी मिळवून दिलं आणि त्याच्यामुळे ते माझ्या अकाउंटमध्ये 60,000 रुपये आले आणि त्या पैशांमधून मी अर्णव सरांचे पैसे परत केले आणि म्हणूनच ही सगळी गोष्ट घडली आणि मग त्यांनी मला परत लॉकेट दिलं आणि मी जॉब देखील सोडला आहे. तेव्हा मग आता हे ऐकल्यावर नम्रताला धक्काच बसतो. ती म्हणते की काय बोलतेस काय तू, अगं तुला हे लॉकेट मिळालं ही खरीच चांगली गोष्ट आहे, परंतु हा जॉब तू सोडलास? त्यावेळेला मग ती म्हणते की हो, हा जॉब मी सोडला आहे ताई, कारण काही झालं तरीही माझ्यामध्ये पण सेल्फ रिस्पेक्ट आहे ना. जोपर्यंत मी लॉकेट मिळवणार नव्हते तोपर्यंत मी जॉब करणार होते. आता माझं हे लॉकेट मला परत मिळालं, ते फॉरेन डील्सचे जे पैसे होते ना ते मला परत मिळाले, म्हणून मी ते हे सगळं केलं. आता घडलेला सगळा प्रकार ती कानावर घालते की कशाप्रकारे लावण्याने तिला सांगितलेलं असतं की हे बघ, तुझ्या अकाउंटमध्ये 60,000 रुपये ट्रान्सफर झालेत आणि तुझ्यामध्ये जरा पण सेल्फ रिस्पेक्ट शिल्लक असेल तर तू हा जॉब सोडून देशील आणि तुझं लॉकेट परत मिळवून इथून निघून जाशील. तेव्हा हे ऐकल्यावर नम्रता म्हणते की इशू, तुला कळतंय का नक्की काय घडले ते? म्हणजे त्या लावण्या मॅडमने तुला ऑफिसमधून काढण्यासाठी हे सगळं केलं आहे. खरं तर तू ऑफिसमधून निघावंस अशी त्यांची इच्छा होती आणि म्हणूनच त्यांनी असं केलं आहे, तुला कळतंय का? त्यावेळेला आता इथे ईश्वरी ही तो विचारच करत बसलेली असते आणि मग नम्रता पुढे म्हणते की कसं आहे ना, ती लावण्या मॅडम आहे ना, ती जरा मला कुचकीच व्यक्ती वाटते आणि त्यामुळेच तिने हे सगळं केलेलं आहे असं मला वाटतं आणि तू तिच्या वागण्यावरती प्रतिसाद दिलास आणि तू ऑफिस सोडलंस, परंतु मला कळत नाही आहे की ईश्वरी तुला ऑफिस सोडण्याची काय गरज होती, असं ती आता बोलून दाखवते. त्यावेळेला ईश्वरीला जरासं कुठेतरी वाईट वाटतं. मग पुढे ती म्हणते की नम्रता ताई, हो गं, या गोष्टीचा ना मी विचारच केला नव्हता की असंही काहीतरी होऊ शकेल. म्हणजे याच्यासाठीच त्या लावण्या मॅडमने मला पैसे दिले असतील का 60,000 रुपये? याच्यासाठीच तिने मला अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले असतील का की मी पैसे द्यावे आणि परत ऑफिस सोडून निघून जावं, असा विचार तिच्या डोक्यामध्ये येतो. नंतर पुन्हा एकदा तिच्या डोक्यामध्ये येतं की नाही, अर्णव सरांनी माझा इन्सल्ट केला होता. मग आता तिला आठवतं, ती म्हणते की हे बघ ईश्वरी, मला तरी वाटतंय की तू हे सगळं काय करतेस, मला तुला कळतंय का?
तू ते ऑफिस कसं काय सोडू शकलीस? त्यावेळेला आता ईश्वरीला परत आठवतं, ती ते ऑफिस परत मिस करायला लागते. जेव्हा अर्णवने ते लॉकेट काढून तिच्या हातामध्ये दिलेलं असतं आणि म्हणालेला असतो की हे घे तुझं लॉकेट, काय झालं तरीही आता तुला इथे येता येणार नाही, गो बॅक. त्यावेळेला मग आता ईश्वरी म्हणते की हो, हे माझं लॉकेट घेऊन मी निघूनच जाणार आहे. त्यावेळेला मग नम्रता म्हणते की वा, आनंदच आहे की तुला सरांनी तुझं लॉकेट परत दिलं आहे, परंतु एक गोष्ट नक्की की तू तिकडे आणखीन एक गोष्ट मिस करशील, ते म्हणजे तिकडचं जे काही वातावरण होतं ते तू नक्कीच मिस करशील. आणि ईश्वरी, इतकं सगळं घडलं आहे आणि तू मला अजूनही सांगितलेलं नाही, अगं हे असं करण्याची काय गरज होती? तेव्हा मग ईश्वरीला ती चांगला जाब विचारत असते. त्यावेळेला नम्रता पुढे तिला बोलते की तुला एक गोष्ट समजते का, इतकी मोठी गोष्ट घडली आहे, खरं तर तुला आईबाबांचं लॉकेट आपल्या परत मिळालं आहे, मग आता काय, आपण लॉकेट मिळाल्यावर परत जाणार आहोत ना इंदोरला, आईबाबांकडे परत तर गेलंच पाहिजे ना. त्यावेळेला मग आता ईश्वरीचा चेहरा पडतो, ती म्हणते की नको, इतक्यात नको, आपण थोडे दिवस थांबून जाऊया. तेव्हा मग नम्रता मुद्दामच तिला विचारते की मला सांग की थोडे दिवस थांबून कशाला जायचं आहे? अगं आता आपलं काम तर पूर्ण झालं, तुझं लॉकेटही परत मिळालं ना, मग आपल्याला जायची म्हणजे तिथे थांबण्याची काय गरज आहे, आपण आपल्या घरी इंदूरला वापस जाऊया ना, असं ती सरळ बोलून दाखवते. त्यावेळेला ती म्हणते की काय झालंय, तुझं मन तुला का अडवतंय, तुला असं का वाटतंय की तिकडे जाऊ नये म्हणून? तुला तर उलट या गोष्टीचा आनंदच झाला पाहिजे ना की आपण आपल्या घरी आईबाबांकडे परत जातोय, परंतु तरीही तू त्या गोष्टीचा विचार करत का बरं बसलीस, असा विचार आता ती करत असते. आणि त्याच वेळेला मग आता हे ऐकल्यावर लगेच ती म्हणायला लागते की हो गं इशू, हो गं नमुताई, मला कळत नाही आहे की ना, मला आनंद तर झाला आहे की इतकं सगळं घडलं आहे, माझं लॉकेट परत आलं आहे, परंतु ना मला कुठेतरी थोडंफार वाईट वाटतं आहे की मला आनंद झाला आहे, परंतु ऑफिसमधून निघताना ना असं वाटत होतं की काहीतरी कमी आहे, काहीतरी चुकतं आहे माझं, मनामध्ये ना मला काहीतरी वाईट वाटत होतं. खरं तर मला तो भडकूचंद रस्त्यात भेटला आणि आम्ही पाणीपुरी शेवपुरी खाल्ली. तेव्हा नम्रताला ऐकून नवल वाटतं, ती म्हणते की काय खरं बोलतेस का? तेव्हा ती सांगते की हो, आम्ही दोघं भेटलो, खाल्लं, मी त्याला ट्रीट दिली, परंतु ना जेव्हा आम्ही परत निघत होतो ना तेव्हा मला असं वाटत होतं की ना भडकूचंदला काहीतरी बोलायचं आहे, तो मला असं सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, रिक्वेस्ट करतो आहे की प्लीज ईश्वरी जाऊ नको, थांब, परंतु त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर येत नव्हते. तेव्हा मग ईश्वरीला घडलेला प्रकार आठवतो की हे सगळं बोलत असताना मुद्दामच अडून अडून अर्णव तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेला मग ईश्वरी म्हणते की पण त्याने तोंडातून एक शब्दही बाहेर काढला नाही, जर मला तो बोलला असता तर मात्र मी थांबलेच असते ना, मी ऑफिसमध्ये गेलेच असते, परंतु नाही, त्याने स्वतःहून मला काहीच बोलला नाही की ऑफिसमध्ये थांब वगैरे किंवा काही, मग मी उगीच कशाला थांबू.
नंतर बघितलं ना, ऑफिसमधून निघतानाही म्हणजेच जाताना त्याला बाय केलं तेव्हाही तो काही बोलला नाही. आता ईश्वरीला ते सगळे क्षण आठवतात आणि सारखे सारखे अर्णवचे ते क्षण समोरून डोळ्यासमोरून जात असतात, त्याने ती थोडी डिस्टर्ब होत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे राकेश हा शलाकाची बॅगमधली बॉडी घेऊन निघालेला असतो. आजूबाजूला कोणी नाही ना याची खात्री तो करून घेत असतो आणि खात्री करून घेत तो आता निघालेला असतो. आणि मग इथे घाबरलेला राकेश हा कशीबशी ती जी बॅग आहे ती घेऊन हळूहळू चाललेला असतो. तर बाहेर कोणीच नाही हे त्याला दिसतं. तो म्हणतो की चल राकेश, आता आपलं काम आपल्याला पूर्ण करून घेतलं पाहिजे. आणि ती सुटकेस उचलण्यासारखी नसते, कारण त्याच्यामध्ये शलाका असते आणि म्हणूनच तो ते सगळं असं घेऊन चाललेला असतो. तेव्हा ईश्वरी पटकन खिडकी त्याच वेळेला उघडते आणि म्हणते की राकेशजी. तेव्हा आता राकेशजी इथे काय करतायत एवढ्या रात्री असा विचार तिला येतो आणि ती पटकन तिथून बाहेर पडते आणि म्हणते की नक्की हे सगळं काय आहे. आणि ती आता त्याच्या मागे येते आणि राकेश हा पटापट ती बॅग आहे ती घेऊन चाललेला असतो. तेवढ्यातच इथे आता लगेच ईश्वरी आवाज देते आणि म्हणते की राकेशजी अहो थांबा. तेव्हा राकेश तिथल्या तिथे थांबतो. तो खूप घाबरलेला असतो. तो विचार करतो की बापरे, आत्ता माझी वाट लागली, कारण ईश्वरीने जर काही पाहिलं तर मोठा गोंधळ होऊ शकतो असा विचार आता तो करायला लागतो. त्याच वेळेला आता ईश्वरी म्हणते की राकेशजी अहो काय झालं आहे, तुम्ही इथे असे? तेव्हा मग आता लगेच पुढे राकेश म्हणतो की हो ईश्वरी असं म्हणून तो तिथल्या तिथे थांबलेला असतो. ईश्वरी आता घाबरते की नक्की राकेश कुठे चाललाय, इतकी मोठी सुटकेस घेऊन काय झालंय असा प्रश्न आता तिला पडलेला असतो. म्हणूनच ती अगदी संशयाने राकेशच्या दिशेने येत असते. राकेश पण खूप घाबरलेला असतो, कारण त्याला कळलेलं असतं की जर काही प्रॉब्लेम झाला तर मात्र अडकणार तोच आहे आणि जर काही समजलं तर तो तिथल्या तिथे जेलमध्ये जाऊ शकतो, हे त्याला तिला चांगलंच समजलेलं असतं. म्हणून आता ईश्वरी त्याच्याकडे येते आणि म्हणते की राकेशजी अहो हे काय करताय काय तुम्ही? तेव्हा मग राकेश म्हणतो की असं काय करताय, मी एका कामासाठी म्हणून चाललेलो आहे. मग ईश्वरी म्हणते की कसलं काम, काय आहे नक्की? तेव्हा मग ईश्वरीला तो सांगतो की कसं आहे ना, मला हे कोणालाही सांगायचं नसतं, परंतु मला सांगावं लागतंय. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की काय आहे, मी हेल्प करू का? त्यावेळेला तो नको नको असं म्हणतो. मग तो म्हणतो की काय ना ईश्वरीजी, मी काही गोरगरीब आणि गरजू लोकं असतात ना त्यांच्यासाठी वस्तू घेऊन चाललो आहे. त्यावेळेला मग आता हे ऐकल्यावरती ती बघायला लागते आणि म्हणते की काय नक्की काय? तेव्हा मग तो म्हणतो की घरातल्या ज्या काही वस्तू असतात, वह्या, कपडे वगैरे अशा सगळ्या काही गरजू लोकांच्या वस्तू लागणाऱ्या असतात, त्या वस्तू मी घेऊन चाललेलो आहे. आणि कसं आहे ना, त्यांना ह्या वस्तू दिल्या की त्यांना याचा उपयोग होतो, म्हणूनच मग मी त्यांना देतो आहे. त्यावेळेला मग तो म्हणतो की ती म्हणते की बरं तुम्ही वस्तूच द्यायला चाललेले आहात ना, मग असं रात्रीचं कशाला इतक्या जाताय तुम्ही? तुम्ही लवकर पण तर जाऊ शकता ना, म्हणजे सकाळी वगैरे, दिवसभरात अचानक रात्रीचंच कसं काय जाताय? त्यावेळेला मग आता तो बोलायला लागतो, ईश्वरीजी ते काय आहे ना, दिवसाना जर मी दान वगैरे केलं तर सगळेजणं बघतील आणि उगीचच रस्त्यामध्ये हे सगळे करताना ना गर्दी जमा होते, ते मला नको आहे ना, म्हणून मी असं रात्रीचं करतो जेणेकरून कोणाला कळू नये. कारण काय ना ईश्वरीजी, दान असतं ना ते कोणालाही न दिसता करायचं असतं. दान हे कधीही कोणाला न कळता करायचे, म्हणूनच मी रात्रीचं करतो. आता हे ऐकून ईश्वरी जास्तच इम्प्रेस होते आणि नंतर मग ती म्हणते की मी येऊ का तुमच्यासोबत? तेव्हा तो म्हणतो की नको, काय ना ती माणसं ना तुम्हाला बघतील आणि संकोच करतील, म्हणजे तुम्ही नवीन आहात ना, मी काय करतो, मी आज त्यांना ना कल्पना देऊन ठेवतो की तुम्ही येणार आहात, नेक्स्ट टाईमला मग आपण दोघंही जाऊया. तेव्हा ती हो असं म्हणते आणि नंतर मग पुढे जात असताना तिला एक सूटकेसमधून म्हणजेच शलाकाची थोडीशी साडी बाहेर आलेली दिसते. ती म्हणते की एक मिनिट थांबा, हे काय आहे? तेव्हा मग तो म्हणतो की अहो कपडा असेल तो. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की थांबा, तुम्ही थांबा, एक काम करा, तुम्ही चैन उघडा, मी हे आतमध्ये टाकते. त्यावेळेला लगेच आता तो म्हणतो की नाही नाही, काहीच गरज नाही आहे ईश्वरीजी, ते मी गाडीमध्ये बसल्यावर करतो ना, तुम्ही कशाला उगीच टेन्शन घेताय. तेव्हा मग आता ईश्वरी तो म्हणतो की बरं ठीक आहे, मी आता निघतो, मला ना कारण उशीर होतोय, वेळ नको व्हायला, ती लोकं माझी वाट बघत असतील, असं म्हणून तो आता तिथून निघतो. आणि ईश्वरी मनातच विचार करते की बापरे, किती ग्रेट माणूस आहेत ना राकेशजी, दिवसभर एवढं काम करून थकलेत आणि रात्रीचं असं दानधर्म करण्यासाठी म्हणून बाहेर पडतात, किती वेगळे आहेत, इतकं सगळं असूनही किती गोड बोलतात, नाहीतर एकीकडे भडकूचन, तोंडातून नुसती फायरिंगच निघत असते त्याच्या, असा विचार आता ती करत असते आणि नंतर ती पुन्हा तिथून निघून जाते. नंतर राकेश हा बॅग घेऊन बाहेर आलेला असतो आणि म्हणतो की काही झालं तरीही आता या बॅगची मला लवकर वेळेवर वाट लावली पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी आता पहाट झालेली असते, तर इथे सगळेजण नाश्त्याला बसलेले असतात. तर अर्णव हा नाश्ता करण्यासाठी म्हणून येतो. मामा म्हणत असतो की बाबा इडली ना एकदम फर्स्ट क्लास झाली इडली चटणी. नंतर आता अर्णव येतो आणि मला काही नको असं म्हणतो. तेव्हा आजी म्हणते असं कसं चालेल, अरे काहीतरी खा. तेव्हा तो म्हणतो की आजी अगं ॲक्च्युली काय ना, मी अशा प्रकारे काल ते काही खाल्लं आहे ना, त्यामुळे मला ॲसिडिटी झालं आहे, जळजळल्यासारखं होतं आहे. त्यावेळेला मग आता लगेच आजी आणि मामा म्हणायला लागतो की हो बरोबरच आहे ना, काय ना की अचानकच न खाणाऱ्या माणसाने पटकन पाणीपुरी तिखट आणि शेवपुरी खाल्ली तर तीच गोष्ट होणार आहे ना. त्यावेळेला अर्णव आता स्वतःच्या छातीलाच हात लावत असतो आणि आजी म्हणत असते की हे ना खरंच मला कळत नाही आहे, हे ना सगळं त्या ईश्वरीला समजायला नको होतं का? म्हणजे हा डाएट करणारा आदमी आहे, त्याला हे पाणीपुरी आणि शेवपुरी सहन होईल की नाही याचा विचार तिने करायला पाहिजे होता ना.
मग आता चिंटू जाऊ दे, काहीच हरकत नाही. तू एक काम कर, तू ना हे थंडगार दूध पिऊन घे बघू, म्हणजे तुला जरा बरं वाटेल. काय ना काही झालं तरीही तुला ॲसिडिटी होईल रिकाम्या पोटी. तेव्हा मग आता मामा म्हणतो की हे बघ आई, याच्यावर ना माझ्याकडे एक रामबाण उपाय आहे या त्रासावर, म्हणजे अर्णवला पुन्हा कधीच त्रास होणार नाही. त्यावेळेला लगेच आजी विचारते की काय रे, कोणता उपाय आहे? त्यावेळेला तो म्हणतो की आजी तुला माहिती आहे याच्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे रोज व्यवस्थित ठरलेल्या वेळेवर नियमितपणे पाणीपुरी शेवपुरी खाणे. तेव्हा आजी बघत बसते. तेव्हा तो म्हणतो की अगं आई बघतेस काय, अगं कसं आहे ना, याने काय होतं तर पोटाला आपल्या सवय होते आणि मग आपल्या या सगळ्या पदार्थांची ना आपल्या पोटाशी दोस्ती होते. मग नंतर हे सगळं खायला काहीच प्रॉब्लेम नसतो, मग असा त्रास होणारच नाही, असं आता सरळ मामा बोलून दाखवतो. आणि त्याच वेळेला आजी म्हणते की हो हो, हे पण अगदी योग्यच आहे आणि मुद्दामच ते त्याची छेड काढत असतात. आणि आजी म्हणते की अरे तुम्ही पण काय आहात, त्याला बिचाराला त्रास होतोय आणि तुम्ही उगीचच कशाला त्याची छेड काढताय. तो बिचारा इतका डिस्टर्ब आहे आधीच कालपासून आणि त्यात आपली भर कशाला हवी आहे त्याच्यामध्ये. हे बघ मला कळतंय ऑफिसमधले लोकं काही सोडून जात आहेत, वेगळेच प्रकार ऑफिसमध्ये घडत आहेत आणि त्याशिवाय हे सगळं आणखी चाललं आहे, त्यामुळे मला तरी वाटत नाही कोण ऑफिसमध्ये त्याचं ऐकत पण नाही आहे. मग आपण या गोष्टी त्याच्यापासून इग्नोर करूयात, त्याला त्रास देण्याची काहीच गरज नाही आहे, असं सरळ आता आजी बोलून दाखवते. त्यावेळेला मग आजी म्हणते की अर्णव एक काम कर, खरंच हे दूध ना तू पिऊन घे, म्हणजे ना तुला जरा बरं वाटेल. त्यावेळेला आता तो ग्लास हातात घेतो, उचकी लागतच असते. आणि मग अर्णव विचार करत असतो की ही मिस इंदोर आहे ना, ती मला खाऊ पिऊ पण देणार नाही आहे. तर इकडे ईश्वरी ही अर्णवच्या नावाने बोंबा मारत असते आणि म्हणते की हे सगळं ना तो भडकूचंद ना मुद्दाम करत असणार आहे, मला माहिती आहे ना या सगळ्या गोष्टींचा मला त्रास व्हावा याच्यासाठी हा भडकूचंद हे सगळं करतोय. जाऊ दे, मला लवकर वेळेवर पोचलो नाही तर आणखीन लेक्चर मिळेल, त्यापेक्षा वेळेवर निघालेलं बरं, असं म्हणून आता ईश्वरी ही म्हणते चल लवकर, स्वतःलाच ती म्हणत असते. नंतर आता जेव्हा वल्लरी येते तेव्हा अर्णव तिथून उठतो आणि बाजूला जातो. मग त्याच वेळेला वल्लरी म्हणते की काय झालं आहे नेमकं, म्हणजे हे सगळं काय? त्यावेळेला लगेच अविमामा म्हणतो की अगं म्हटलं तर फार काही झालेलं आहे, म्हटलं तर फार काही नाही, फक्त ॲसिडिटी आहे, असं आता तो बोलून दाखवतो. त्यावेळेला हे ऐकल्यावर वल्लरीला काहीच कळत नाही, नेमकं काय म्हणायचं आहे तिला याचं तिला आश्चर्य वाटत असतं. नंतर आता इथे आजीही काहीच तिला बोलून दाद देत नाही. नंतर मग अविनाश मामा विचार करतो की जाऊ दे, काही नाही, होईल त्याचं सगळं व्यवस्थित. तेव्हा मग आता लगेच वल्लरी म्हणते की अहो कोड्यात काय बोलताय, सकाळी सकाळी तुमची कोड्यात बोलणं सुरू झालं आहे का, असं म्हणून ती त्याला उगाच मुद्दाम बोलते. आणि तेवढ्यातच आता इथे ती लगेच पुढे अनिताला म्हणते की अनिता चहा ठेव गं, माझा चहा आण. तेव्हा लगेच ती असं बोलल्यावर आजी ही वल्लरीकडे बघतच राहते आणि वल्लरीचे जे काही नखरे चालू असतात ते निरखून आजी अगदी पाहत असते.
नंतर इथे आता नम्रता ही ईश्वरीसाठी चहा ओतते आणि म्हणते की हे घे ईश्वरी, चहा पिऊन घे बघू तू. त्यावेळेला ईश्वरी म्हणते की हो ताई, मी पटकनी पिऊन घेते, परंतु अगं मला उशीर होतोय, दे लवकर, फक्त मला चहाच हवा आहे, बाकी काही नको, असं ती बोलायला लागते. त्यावेळेला मग आता इथे हे ऐकल्यानंतर ईश्वरीला ती म्हणते की अगं असं काय करतेस? तेव्हा ती म्हणते की हो अगं मला बस पकडायची ना, माझी बस निघून जाईल, नाहीतर प्रॉब्लेम होईल, परत तो भडकूचंद. तेव्हा मग नम्रता म्हणते की ईशू अगं तू जॉब सोडलेला आहेस, आजपासून तुला जॉबला जायचे नाही आहे, लक्षात येते का तुझ्या, तू तुझा जॉब कालच सोडला आहेस. असं म्हटल्यावर आता ईश्वरीला मात्र प्रचंड धक्का बसतो की तिने जॉब सोडला आहे. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अर्णव हा मनातल्या मनात बोलत असतो की त्या मिस इंदोरचा एवढा विचार मी कशाला बरं करतोय आणि मी जसं त्या मिस इंदोरला मिस करतोय तसंच ती मिस इंदोर देखील मला मिस करत असेल का, असा प्रश्न इथे आता अर्णवला पडलेला असतो आणि तो तिथल्या तिथेच उभा असतो. काय बोलावं काय नाही हे त्याला स्वतःला काहीच कळत नसतं. त्यानंतर आता इथे या सगळ्या गोष्टींमध्ये नम्रता ही ईश्वरीला बोलत असते की ईश्वरी, तुला ना अर्णव सरांची खूप आठवण येत आहे, हो ना, तुला त्यांच्याशिवाय करमतच नाही आहे, तुला त्यांची खूप अशी सवय झाली होती, त्यामुळे हे घडतंय, बरोबर ना, असं आता ईश्वरीला नम्रता बोलून दाखवत असते. आणि नम्रता या गोष्टीमुळे खूपच मनातल्या मनात अगदी खुश असते की ईश्वरीला अर्णवची आठवण येत आहे आणि अर्णवला ती मिस करत आहे. आणि ईश्वरी मात्र पुढे काहीच बोलत नाही, कारण तिला अगदी मनापासून माहीत असतं की हो ती अर्णवला मिस करत आहे. नंतर इथे राकेश हा घरी आलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी बघते आणि त्याला आवाज देते. ईश्वरीला विचार करत असतो, म्हणतो की ही कशी काय अचानक समोर आली, आणि तो तिला काही न बोलता तिथून पटापट निघून चाललेला असतो, कारण त्याच्या कपड्यांना धूळ लागलेली असते. आणि तो ईश्वरी आवाज देत असतानाही पटापट रूममध्ये आतमध्ये निघून जातो. ईश्वरी म्हणते की हे राकेशजीच होते ना, पण मग यांचे कपडे असे माखलेले मळलेले का होते, असा विचार आता तिच्या डोक्यामध्ये येतो. तर आता या सगळ्यामध्ये ईश्वरी ही नेमकं राकेशचं काय झालं आणि त्याने काय प्रकरण घडवलं आहे याचा छडा कसा लावणार हे पाहणं रंजक तसं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.